सर्वांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. बघा, आपला आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे महाराष्ट्रामधील जे महाविकास आघाडीचं सध्या समीकरण चालू आहे, युती जोडायचं किंवा युती तोडायचं असेल. आता ज्याप्रमाणे इंडिया अलायन्सची अवस्था भारतामध्ये होऊ घातली, अशीच अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये होती की काय असं वाटायला लागलं. बघा, राजकीय महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामधील एक महत्त्वाचा घटक म्हणजे वंचित. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितमुळं काँग्रेसचे दहा अकरा जण पडले होते असं आरोप काँग्रेस नेहमीच करतोय. पण असं असताना सुद्धा मग सोबत यावेळेस वंचितला का घेत नाही हा एक सर्वसामान्यांना एक प्रश्न पडलेला आहे. आता ही वंचितची आणि महाविकास आघाडीची युती होणार आहे का लोकसभेला? कारण आता पहिली यादी तर जाहीर केली आहे काँग्रेसनं, त्यामध्ये ज्या जागा होत्या वंचितच्या वाटेला त्या जागा पण काँग्रेसला दिलेल्या आहेत. मित्रांनो, मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, आता जागेच्या तिढ्यामुळं वंचितचं समीकरण जुळलं नाही किंवा प्रकाशजी आंबेडकर हेकेखोरपणाने वागतात, हेकेखोरपणा आणतात असे पण आंबेडकरावरती आरोप जनता पण करते आणि काही राजकारणीही करतात. आणि त्यामुळेच बघा त्यांचं म्हणणं काय होतं की प्रकाशजी आंबेडकरांनी चार जागा घ्याव्या, एक जागा अकोल्याची आणि तीन जागा इतरत्र. त्या जाग्यावरती काँग्रेस सुद्धा कधी जिंकून आलं नाही, म्हणजे तर काँग्रेस सुद्धा जिंकणार नाही अशा जागा हा द्यायच्या वंचितला. वंचित जिंकू हारू काय मतलब नाही, फक्त वंचितचे मत आपल्याला पाहिजे. वंचित सत्तेमध्ये ना येऊ द्या चालेल, काय विषय नाही, पण ज्या जागा आपल्या अकरा पडलेल्या आहेत दोन हजार एकोणीस मध्ये त्या जागा वंचितच्या वोटिंगमुळं आल्या पाहिजे आणि ज्या जागा आटीतटीमध्ये होत्या त्या पण जागा वंचित फॅक्टरमुळे आल्या पाहिजे, जागा आल्या पाहिजे. पण वंचितचे कुठं खासदार किंवा आमदार नको आहेत की काय काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला, सध्या असं वाटायला लागलं. आणि यावरती सिद्धार्थ मोकळे यांनी सांगितलेलं स्पष्ट की तुम्हाला फक्त मतं द्यायला आम्ही राजकारण करत नाही किंवा घराणेशाही पोसायला आम्ही राजकारण करत नाही, हा आम्हाला पण सत्तेमध्ये यायचं आहे असं वगैरे त्यांनी बोललेलं पाठीमागं. आता जो विषय आहे जागेच्या तिढ्यामुळं यांची युती होत नाही असं चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये जर sanjay raut जास्त समोर समोर करतात यामध्ये की संजय राऊतच प्रत्येक स्टेटमेंट येते आंबेडकरांविषयी की आम्ही बोलणं चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, पण तुम्ही एक प्रवक्ता आहात, तुमचे पक्षप्रमुख काहीच नाही बोलत याविषयी. आणि पुढला जो विषय आहे तो म्हणजे एक युतीसाठी, ह्या आघाडीसाठी एक मेन फॅक्टर आहे तो म्हणजे जागा वाटप.
त्यामध्ये जागा तुम्ही सोडताय वंचितला कमी, आणि ज्या ठिकाणी वंचितचा गड आहे किंवा बालेकिल्ला आहे, सोलापूर असेल, लातूर असेल, तुम्ही या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली ऑलरेडी, सोलापूरला प्रणिती शिंदे आणि लातूरला काळगे, आणि त्यानंतर संभाजीनगर या ठिकाणी रनिंग खासदार एम I am आणि वंचितचा आहे युतीमधील इम्तियाज जलील साहेब, तरीही तुम्ही ती जागा खैरे साहेबांना सोडलेली. म्हणजे ज्या जागेवरती वंचित आपलं वर्चस्व चांगल्याप्रमाणे बसवू शकतं, वचक बसवू शकतं आणि ती जागा जास्तीत जास्त लीडनं निवडून आणू शकतं, त्या जागेवर तुम्ही उमेदवार दिलेत आणि तुम्ही बोलणी करता युतीची, हे कुठेतरी चुकतंय, मनाला पटत नाही असं या ठिकाणी वाटतं. हा, जर ज्या ठिकाणी ह्या पाठीमागं एक गोष्ट ऐकली होती मी काँग्रेसकडनं आणि युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये, ती गोष्ट अशी होती की ज्या जागेवरती त्यांचे उमेदवार जिंकून येऊ शकतात किंवा ज्या जागेवरती त्यांचं प्राबल्य आहे ती जागा त्यांना देण्यात येईल. म्हणजे समसमान जो कार्यक्रम आहे जागा वाटपाचा असं बोललं जायचं, पण इथं असं काही दिसत नाही. एकीकडे बघा महाविकास आघाडी एक लहान लहान पक्ष गोळा करत आहे, हेही माहित आहे की राज ठाकरेच्या सभेला फक्त गर्दी असते पण वोट त्यांना कोणच करत नाही, असे सुद्धा लोक हे महायुतीवाले सोबत घेत आहेत. पण एकाचा खरंच चोवीस लाख पंचवीस लाख लोकसभेला वोट घेतलेला पक्ष आहे, त्यामुळं आपले दहा ते अकरा माणसाला नुकसान झालं होतं, आपलं मत विभाजन झाले होते, पण आपण त्याला सोबत घ्यायसाठी थोडं सुद्धा मागे पुढे सरकत नाही, हे शोकांतिका असं म्हणावं लागेल आपल्याला. आणि बघा यामध्ये दुसरा गोष्ट आहे, आता युती अजून व्हायची आहे, बोलणी वाटाघाटी चालू आहेत. यामध्येच प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातून काही दिवसापूर्वी बोललं होतं की वंचित आणि एम I am he B team आहे काँग्रेसची, दलाल आहे, म्हणजे वंचित आणि एम I am दलाल आहे हे शिंदे बोलल्या होत्या. आणि त्यानंतर परत आंबेडकरांनी सांगितलं की ताई तुम्ही आम्हाला निवडणूक ही जनतेचे प्रश्नासाठी लढायची आहे, आम्हाला दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन भूखंड घ्यायसाठी लढायची नाही, हे टीका केली म्हणजे होम पेजवरनं, ऑफिशियल साईटवरनं वंचितच्या. मग त्यावेळेस त्यांना पटोले बोलले की प्रणिती शिंदेनं वंचित विषयी पोलीस केस करावी किंवा कार्यवाही करावी. आता बघा आपल्याला त्यांना सोबत घ्यायचे मित्रपक्ष म्हणून, आणि त्यावेळेस जर आपलं वक्तव्य हे असेल की तुम्ही यांच्यावरती केस करा किंवा त्यांच्यावरती तुम्ही गंभीर आरोप लावायचे, हे कुठेतरी चुकतंय. आणि जर हेच आरोप वंचितनं लावले तर काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे किंवा महाविकास आघाडीच काँग्रेस महायुतीची बी टीम आहे, तर कसं? कारण आपलं या ठिकाणी जागेवरती प्राबल्य नाही, आपण ते जागा कधीही पडू शकतो हे माहिती असताना तुम्ही त्यामध्ये तडजोड करत नाही, मग त्यावेळेस तुम्हाला यांनी काय समजावं, हा एक या ठिकाणी सर्वसामान्यांना प्रश्न पडतो. या ठिकाणी हे वाटतंय की आता या ठिकाणी हेकेकराची भूमिका म्हणजे नेमकं जुळवून कोण घ्यायला पाहिजे, काँग्रेसने, मा-, शिवसेनेने की रा-, राष्ट्रवादीने की वंचितनं, हा प्रश्न सर्वांना पडतो किंवा जुळवून कोण घ्यायचं नेमकं. आता गरज कुणाला आहे? बघा या ठिकाणी मला असं वाटतं की गरज ही महाविकास आघाडीला आहे वंचितची, आणि तुम्ही हरवण्यासाठी लढू नका, युगोसाठी लढू नका. तुमचं ध्येय तर एकच असेल, लोकशाही वाचवायची असेल, तुम्हाला संविधानाचं रक्षण तुम्हाला करायचं असेल, भारताची रशिया व्हायची होऊ द्यायची नसेल तर तुम्हाला एकत्रित लढावं लागेलच. त्यामध्ये थोडं मागे पुढे झालं तरी चालेल, काहीही फरक पडत नाही. बघा, पूर्णपणे हारण्यापेक्षा, पराभूत होण्यापेक्षा मित्रपक्ष सोबत घेऊन सोबतीनं सत्ता स्थापन केलेलं कधीही चांगलं. म्हणजे बघा, आपल्याच्या पायथ्याला पडून राहावं पण लोकांच्या उशाला जायची चूक कधीच करू नये, हे शहाणे शहाणे बोलून गेलेले आहेत. त्यामुळं असंच तुम्ही पुनरावृत्ती जर करत असाल, सगळं माहिती असताना स्वतःच्या पायावर दगड मारायचं काम जर तुम्ही करत असाल तर भविष्यामध्ये महायुतीला हरवणं, भाजपला हरवणं हे महाविकास आघाडीला कधीही शक्य होणार नाही. कारण आता बघा, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे सध्या, पूर्ण राष्ट्रवादी नाही, शिवसेना udhhav thakare गट आहे, पूर्ण शिवसेना नाही. आणि काँग्रेसमधील सुद्धा काही पळून गेले किंवा भाजपमध्ये गेलेले आहेत. म्हणजे तिन्ही पक्षाचे उमेदवार सध्या जेवढे म्हणावं असं प्राबल्य पक्षामध्ये राहिलं नाही. अशा वेळेस एकमेकाला सहकार्य करून, एकमेकाला साथ देऊन, एकमेकासोबत राहून, एकमेकाला पूर्णपणे सहकार्य आणि एकच गोष्ट मनात ठेवायची, ते म्हणजे काय, भाजपला हरवायचं नाही, आपल्याला जिंकायचं यावेळेस. <coughs> जर तुम्ही प्रयत्न हा केला की भाजपला हरवायचंय, भाजपला हरवायचंय, तुम्ही त्यांना कधीही हरवू शकणार नाही, तुम्ही स्वतः हरवून जाल. पण तुम्ही विचार हा केला नाही आम्हाला जिंकायचंय, महाविकास आघाडीला जिंकायचंय, जर तुम्ही हा विचार केला तर तुमचा विजय हा शंभर टक्के होणार. फक्त मनामध्ये भावना ती असली पाहिजे की सध्या महाविकास आघाडीला जिंकायचंय, फक्त पर्टिक्युलर काँग्रेसला, शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला जिंकायचं नाही, पूर्ण आम्हाला महाविकास आघाडीला जिंकायचं आहे. त्यावेळेस ही तुमच्या डोक्यामध्ये गोष्ट येईल, त्यावेळेस वंचितला तुम्ही सोबत घेऊन, एक मित्रपक्ष लहान लहान सोबत घेऊन आपली ताकद वाढवून एक अशी ताकद तुम्ही उभी केली महाराष्ट्रामध्ये, जर ही ताकद उभी राहिली तर शंभर टक्के तुम्ही जिंकू शकाल आणि तुम्ही जिंकला त्याचा अर्थ भाजप हरणारच आहे. ठीक आहे, म्हणजे सिंपल गोष्ट आहे, फक्त थोडीशी वैचारिक जे दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. बघा मित्रांनो, आता एकूणच राजकारणामध्ये काय होईल काही भरोसा नाही. आता यांची युती होईल, वंचित सोबत येईल किंवा नाही येईल, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करा. जर वंचित सोबत नाही आलं तर परत मताचं विभाजन नक्कीच होणार, याचा तोटा हा आघाडीला होऊन फायदा युतीला नक्की होणार. तुमचं मत काय आहे, तुम्हाला नेमकं वाटतंय काय या विषयावरती नक्कीच खाली कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वांना जय हिंद.